गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी वनपरिक्षेत्रात येत असलेल्या कोहमारा सहवनक्षेत्र अंतर्गत बीट खोबामधील नवेगाव बांध कोहमारा मार्गावरील खोबा कोकणाजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट मादी अंदाजे वयवर्ष दोन रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान मृत पावली असल्याची घटना घडली असून या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी सडक अर्जुनीचे वनपरिक्षेत्र अधिकारी मिथुन तरोने तसेच नवेगाव बांधचे वनपरिक्षेत्र अधिकारी सदाशिव अवगान हे मोक्यावर हजर होऊन घटनेची माहिती घेतली आहे. सोबत क्षेत्र सहाय्यक कोहमारा व क्षेत्रीय कर्मचारी उपस्थित होते. सदर वन्य प्राणी बिबट मादी हा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत पावले असल्याची प्रथमदर्शनी दिसून आले. सदर मोक्याच्या ठिकाणी मोका पंचनामा करण्यात आला असून अज्ञात वाहनाचा शोध सुरू असून पुढील कार्यवाही गोंदिया वन विभागाचे उपवन संरक्षक प्रमोदकुमार पंचभाई तसेच रोहयो व वन्यजीव वन विभागाचे सहाय्यक वनरक्षक सचिन डोंगरवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.